अलिबागजवळील साखर कोळीवाडा येथील राकेश मारुती गण यांच्या बोटीला भीषण आग लागली. ही बोट जळाल्याने जवळपास 2 कोटींचे नुकसान झाले आहे. या अपघातात 15 खलाशी बचावले आहेत. बोटीतील जाळीचे मोठं नुकसान झालेलं आहे. यावेळी बोटीचे मालक राकेश गण यांनी पाणावलेल्या डोळ्यांनी आपली कुटुंबाची व्यथा कथन केली. ते म्हणाले, माझ्या कुटुंबात 15 सदस्य आहेत. आधीच माझ्या डोक्यावर कर्जाचा बोजा आहे. आम्ही 3 भाऊ मिळून मत्स्य व्यवसायासाठी ही बोट वापरत होतो. मात्र ही बोट अकस्मात जळून खाक झाल्याने संपूर्ण गण कुटुंब आता उद्ध्वस्त झाले आहे. आमचे रोजगाराचे साधन नष्ट झाले असून या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे.
नमस्कार, माझं नाव विनायक पाटील आहे. मी या गावचाच रहिवासी आहे आणि मी मुळात कोली आहे. मला या दुर्घटनेबद्दल जर बोलायचं झालं तर मुळात मला बोलायचंच नाही आहे, कारण का ह्या गावामध्ये अशा कैक दुर्घटना झालेल्या आहेत. आज तुम्ही समोर पाहताय की आज करोडो रुपये ह्या कोल्याचं नुकसान झालेलं आहे. जे आमचे मित्र आहेत, आज बँकांमध्ये कर्ज घेऊन टक्केवारीने पैसे घेऊन हे धंदे आम्ही उभे करतो आणि ज्यावेळी अशी दुर्घटना होते त्यावेळी सरकार मात्र ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतं. त्याच्यामुळे आम्ही सरकारकडे कित्येक वेळा कोल्यांसाठी आम्ही मदती मागितल्यात. हजारो दुर्घटना झालेल्या आहेत, ह्याचे पंचनामे फक्त यांच्या ऑफिसला आहेत, पण सरकार प्रामुख्याने कोल्यांकडे लक्ष देत नाहीये. परंतु माझी मुख्यमंत्री साहेबांना आणि या खात्याचे मंत्री आहेत नितेश राणे साहेबांना विनंती आहे की आपण आवर्जून हा जो प्रकार आज साखर कोळीवाड्यामध्ये झालेला आहे या दुर्घटनेकडे आपण प्रामुख्याने लक्ष द्यावं. आणि आज जे माझे मित्र आहेत सुभाष गण कोली, आज ह्यांचं कुटुंब हे रस्त्यावर आलेलं आहे आणि आज त्यांच्यावरती उपासमारीची वेळ येणार आहे. म्हणून आपण ह्या दुर्घटनेकडे लक्ष द्या आणि ह्यांना जे नुकसान झालेलं आहे ते शासनामार्फत मुख्यमंत्री निधीतनं आपण कसं यांना मदत करू. मी ह्या माझ्या मित्र सुभाष गणे आणि ह्या कोळीवाड्यांच्या कोली बांधवांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो की आपण यांना नुकसान भरपाई द्यावी.